मी किती आलंय पाणी, यो पाणी आलंय आंबा आहे इकडे कुठे रे.
इकडं मला आहे बाजूचे मल्ले आहेत लोकांचे.
हे बघा लोकांचं मला बघा.
झाड आहे.
चालला वलवलत ना, वलवलत ना चालला आंब्या ना. बघू भेटतात का त्या लोकांचं आपल्या आधी नेलं.
घंटा गोट्या
बघू शकता तुम्ही इथल्या शेतकऱ्यांचा किती नुकसान होतोय.
सरकार भाव नाही देत त्याच्यामुळं
सरकार मालाला भाव नाही देत म्हणून त्याच्यामुळे बघा किती
शेतकऱ्याचं नुकसान. बघा इकडं तिकडं तांबाटी आहेत.
किती फुकट घालवतात बघा. आणि हे बघा ह्यो चोर आहे आमचा.
अजून एक गेला लावड्या. बघ पहिल्यांदा फोन इथं पार टाकल नाही, चिकल नाही, काय नाही, खाली काहीच नाही लागत.
कुठनं कुठनं पाणी
गाईस बघू शकता आम्ही आंब्यांची इथं पोहोचतो.
त्रास आलाय.
माणसं बघ कोण आहेत का पहिले इथे
वीज बघतोय ना लावड्या.
घंटा पालाला पण जागा नाही इकडे.
डायरेक्ट डायरेक्ट तिन्ही आंबो, डायरेक्ट आंबो आंबो या कोण नाही
गोड
जमला असतं का
गोड कमी.
आधी आंबा या चला इकडून जाऊ. निघलो का डायरेक्ट कोरल्यात दादू कर चालू.
गेली.
बघा गाईज आंब चाललाय आंबा पूर्ण.
हे बघा आंबा.
पण आंबा आले
आता यश आता आंब्यावर चालणार आहे.
माई गाण फाटते. आता काय काय नाही माझ्या घरी. तिथं मीच नावाची टी शर्ट घातली.
हे बघ पिकलेला आंबा.
बरोबर.
म्हणजे हा
हे बघ त्याला खाली येत जा हाताखाली त्या आंब्याला.
कुठं तिथे चला ना, चाला घालत
पुण्याचा आंबा
बेंच एका दिवशी.
बेंचवाल्याच
हा
भागवायला.
ते पण घ्यायचा नाही तिथं असले उन्हात कोण येतो.
बघू शकता आम्ही त्या बेंचाच्या रातच्या आंब्यावर आले. आता नंतर दाखवतो.
बघा काय आंब हे ऋतिक पाडतोय. इथं आंब्यानं आलो, पक्का आंबा आलेला आहे. चोरून खाता हीच खरी मजा असते गावातली,
हीच गावात माझ्या आहे बघा.
नाही तर त्या खेळात
हे बघा किती आंबे आहेत बघा. हे यांचा सगळ्यांचा काम काढू आम्हाला सप्त्याला. सप्ताहून आता येतो आपला 25, 26, 27 तारखेला सप्ताह आहे.
शाळा सगळ्यांनी या.
सगळे या.
तो ऋतिक बघा कसा जाऊन बसलाय, पलतोय जसा का कुत्रा मागे लागल्यासारखा पलतोय. बाकी सगळा सोडून पहिले वाट्यांचा बोलतोय, पण तो वाट करा.
घरी जाऊ वाटत.
बघा ऋतिक, यो दादू तुम्हाला आंबे दाखवतो दादा. हे बघा आंब,
एक नाही ना, परत चौघा नाही येतील एक एक.
हे बघ
हे बघा किती आंबे आहेत.
एकान दोन आहे.
ऋतिक
पोपट आंबा अजून एक भाजी आले.
हे बघा ह्यो आमचा यश.
चालू बंद कर, चालू कर. मला पण दाखव कोणता.
घरून फोन येतो यश तुमच्या घरचा.
मग आलो एवढा तिकड नाही आला त्याला 15-15 दिलं असतो अजून.
आता आम्ही इथं जागेवर गेल्यावर तुम्हाला हे करू.
बघा काही कसं शॉर्टकट मी चालला. या इकडे सगळ्या जमिनी विकल्यात, फार्म हाऊस झाल्यात आणि फार्म हाऊस आंबा बिंब चढतो आम्ही. बनवा व्हिडिओ पटापट पटापट. मी बाळाला घेऊन बसतो रात्री. एडिट म्हणजे एडिटच पाहिजे मला.
बघा इथं कलिंगड लावलेलं.
कसलं आता लागलं बघा पोरा कशी आंबा चोरतात.
बघा ती बारकी वारा बघा, तुम्ही झूम करून दाखवतो. हा आता
म्हणजे त्यांना पॉज कर, पॉज कर. बघा काहीच कसं गावातला तोडग, बेकार तोडग, डायरेक्ट बांधी.
हे बघा कसं नारळ बिरळ मानतात बघा असं.
पैसे पैसे ठेवलं हल्दी गुंट गुंट
हे बघा कसं गावातलं तोड, गावातली कशी नालायक लोक आहेत बघा आमच्या गावात,
दोर कशी लिंबू लिंबू कापलं बघा.
बघू शकता. आम्ही आता इथं ह्यो आमच्या गावातला भूतगाव बंगला आहे. ते आमची जुना अड्डा आहे ह्यो आमचा. ह्यो धक्का आमचा जुना अड्डा आहे रात्रीचा.
घरी नाही.
करणार बाय आपण करत नाही. हे बघा काही इथं आम्ही अख्खा दिवस बसायला असतो.
अख्खा दिवस इथं मेलेला असतो. आठवी नववी इथं अख्खा दिवस मेलेला असतो.
आता मोठी झालो, मोठं नाही केलं काम आहे मला जायला लागलो.
हे बघा आमचा ग्राउंड.
चला राहुल पीच चल बॉल.
आज इथं लग्न आहे, तिथला आवाज येतोय तुम्हाला, बाकी काय नाही.